वरवाडा जिल्हा परिषद शाळेमध्ये आजचा हा शाळा तिथे दाखला असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा एक पार्ट आहे. खरं म्हणजे 1 ऑगस्टपासून आपल्या या तलासरी तालुक्याचे खरं म्हणजे कर्तव्यदक्ष आणि नेहमी कामामध्ये त्यांचं लक्ष असलेले आपले तहसीलदार पाठक साहेब, त्याचप्रमाणे सर्वच अधिकारी आपल्याला तलासरी तालुक्यामध्ये चांगले लाभलेले आहेत. गट विकास अधिकारी साबळे साहेब, शिक्षणाधिकारी मोते साहेब, सर्वच पदाधिकारी आणि विद्यार्थी आणि पालक मित्र. खरं म्हणजे आम्ही ज्यावेळेस शाळेत शिकत होतो आणि तेव्हा हे जातीचा दाखला आहे ना दिला आपण, कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी खूप त्रास होत होता. म्हणजे म्हणजे आपल्या बॅचचे जे असतील त्यांना माहिती असेल की किती तो आपल्याला किती दिवस लागायचे किंवा काय. परंतु आज तहसीलदार साहेब आहेत, गट विकास अधिकारी साहेब आहेत, सर्व एकत्र येऊन हा जो 1 ऑगस्टपासून जो महसूल सप्ताह सुरू झाला त्याचा हा एक पार्ट आहे आणि त्यांनी एक खूप चांगलं नियोजन केलं की आपण त्या विद्यार्थ्यांना जाऊन सर्व आजचा आपण जर विषय बघितला तर रोजगार ही खूप आपल्याला महाग झालेला आहे. आपण जे विद्यार्थ्यांचे जे आईवडील आहोत, आपण कुठेतरी कामावर जातो आणि मग त्यांच्या दाखल्यासाठी जवळजवळ आपल्याला एक 10-12 दिवस काढणे आपल्याला फार कठीण झालेलं आहे. वाढती महागाई, रोजगार कमी, अशा परिस्थितीमध्ये आपले जे अधिकारी आहेत त्यांनी ते सुद्धा कामगार शेतकऱ्यांचीच पोरं आहेत आणि आपण सर्व कामगार शेतकऱ्यांची पोरं आहोत, तर त्यांना त्याची जाण आहे की हा जो त्रास आपण सहन केलेला आहे तो आताच्या विद्यार्थ्यांना तो होऊ नये म्हणून ते पुढाकार घेऊन हे काम करतायत. खूप चांगलं त्यांनी नियोजन केलं. हे जे जाती दाखले दिलेत हे खूप सांभाळून ठेवा, भविष्यामध्ये ते आपल्याला खूप उपयोगात येतील. आज जर आपण काढायला गेलो, आज आदिवासींमध्ये पण बोगस आदिवासी येतात, हे ते सर्व सर्व किती प्रकरणं होत आहेत. म्हणून हे एक आपल्या एक पुरावे आहेत, हे पुरावे आपण सांभाळून ठेवलं पाहिजे. आत्ताच साहेबांनी मला सांगितले की साधारणतः जवळपास 4,500 फॉर्म त्यांनी भरले, जमा केलेले आहेत आणि ही प्रोसेस निरंतर चालूच राहील जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना हे दाखले देत नाहीपर्यंत. खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि ह्या शाळेमध्ये आल्यानंतर मी खास करून मुख्याध्यापकांचं पण एक आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने की इथे आल्यानंतर, या वर्गामध्ये आल्यानंतरच आपलं मन सर्व विसरून हे जे आपले गडकिल्ले आहेत त्याचे फोटो आपण पाहिले, त्याची माहिती दिलेली आहे. जरी गेलं तर वरवाडा शाळेचं नाव असलं पाहिजे की हा त्या शाळेतला विद्यार्थी आहे किंवा तलासरी तालुक्यातला हा विद्यार्थी आहे, अशा पद्धतीचं नाव आपण विद्यार्थ्यांचं पुढे रोशन केलं पाहिजे. असेच या प्रसंगी मी आपल्याला शुभेच्छा देईन आणि थांबेन. धन्यवाद.